गाडगेबाबांचे अंतिम श्रद्धास्थान असलेले तसेच सातपुड्याच्या पायथ्याशी वसलेल्या श्री गाडगे महाराज प्राथमिक माध्यमिक आश्रमशाळा नागरवाडी येथे राष्ट्रपिता महात्मा गांधी तसेच जय जवान जय किसान असा नारा देणारे भारतरत्न लालबहादूर शास्त्री यांचा जयंती कार्यक्रम साजरा करण्यात आला. या प्रसंगी शाळेचे संचालक बापूसाहेब देशमुख यांच्या हस्ते राष्ट्रपिता महात्मा गांधी व लालबहादूर शास्त्री यांच्या प्रतिमांचे पूजन करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक शाळेचे मुख्याध्यापक थोरात सर यांनी केले. यानंतर गाडगेबाबांनी दिलेला स्वच्छतेचा मंत्र जपत संचालक बापूसाहेब देशमुख यांच्या नेतृत्वात संपूर्ण शालेय परिसराची स्वच्छता आणि गाजर गवत निर्मूलन अभियान राबवण्यात आले. तसेच या अभियानात प्रामुख्याने सागर देशमुख, अभियंता योगेश देशमुख, हरिभाऊ मोगरकर, विठ्ठल तेलमोरे तसेच मुख्याध्यापक, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी व बाबांची सेवक मंडळी उपस्थित होती.
संत गाडगेबाबांची अंतिम इच्छा असलेलं श्री क्षेत्र नागरवाडी सातपुड्याच्या पायथ्याशी वसलेलं आहे. या नागरवाडीमध्ये आपला देह गेला पाहिजे अशी गाडगेबाबांची अंतिम इच्छा होती आणि त्याच नागरवाडीमध्ये जे ऊस पडलेलं गाव आहे त्या गावाचं इंद्रभुवन करावं अशी बाबांची इच्छा होती. या ठिकाणी सुंदर एक आश्रमशाळा आहे. 450 विद्यार्थी शिक्षणाचा लाभ घेतात. सध्याच्या स्थितीत कोरोनासारख्या महामारीमुळे अनेक आजारांना तोंड देण्याची पाळी येऊ नये म्हणून डेंग्यू आहे, सर्दी, पळसा, ताप, मलेरिया आणि कोरोना याच्यावर मात करण्याकरता गाडगेबाबांचा मंत्र म्हणून आज या ठिकाणी महात्मा गांधी राष्ट्रपिता आणि लालबहादूर शास्त्री या दोघांच्याही जयंतीनिमित्त संपूर्ण नागरवाडी परिसर 6-7 तास सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि नागरवाडी येथील सर्व बाबांच्या भक्तमंडळीने प्रत्येकाने हातामध्ये खराटा घेऊन पूर्ण नागरवाडीची सफाई केली, गांजरगवत निर्मूलन केलं आणि होणाऱ्या डासापासून त्रास कमी व्हावा या दृष्टीनं फवारणी केलेली आहे आणि अतिशय सुंदर असा कार्यक्रम या ठिकाणी आज राबवण्यात आलेला आहे. तेव्हा संपूर्ण ज्या सेवक मंडळींनी आपापल्या हातात खराटा घेऊन जे अभियान राबवलं त्या सर्वांना मी धन्यवाद देतो. जय सद्गुरू गाडगे बाबा.
सुयोग गोरले, Vidarbha news, Chandur Bazar.